आज नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये बरेच दिवसापासून वीज खंडित होत आहे लोडशेटिंगचासुद्धा नांदेड शहरामध्ये प्रॉब्लेम वाढलेला आहे त्याच्यामुळं आज मी नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये महावितरणाचे अधिकारी मुख्य जाधवसाहेब ए सी आणि त्याचे का दुसरे मुख्य अधिकारी पूर्ण आपले या नांदेड जिल्ह्याचे या बैठकीला आढावा बैठकीला उपस्थित तसेच आमचे या भागाचे जिल्हा प्रमुख गंगाधर बोडोरे तसेच आमचे या भागाचे माजी नगरसेवक संदीप गाडेवाले दर्शनभाई राजू गुंडावार दमा कदम आणि स सर्व मुकुंद्रा पर असे राजेश चव्हाण विकास देशमुख असे या बैठकीला उपस्थित लावले आणि या बैठकीचा वाढवाईच प्रभागवाईज काय समस्या काय अडचणी कुठं काय डिप्पीची अडचण आहे कुठं पोलची अडचण आहे आ या भागातून त्यांच्या समस्या ऐकून या आज महावितरणची क अधिकाऱ्याची बैठक घेतली आणि आढावा घेतला कुठं काय प्रॉब्लेम आहे बरेच दिवसापासून नांदेड शहरामध्ये लोडशेटिंग आणि विजेचा एवढा प्रॉब्लेम झालेला आहे रात्री बेरात्री दोन दोन चार चार घंटे आठ आठ घंटे दिवस दिवस लाईट नाही आणि लोक परेशान आहेत या लाईटमुळं लहान लेकरं विद्यार्थी आता परीक्षा म्हणजे परीक्षा संपल्या त्या आता पुढच्या येणाऱ्या परीक्षा शाळा सुरू होणार आहेत त्याच्यामुळं विजेची काळजी घेणं जरुरी आहे त्या निमित्ताने लहान लेकरं बाळ डिलिव्हरी झालेल्या ले, लेडीज त्यांची बाळ ते या लाईट नसल्यामुळं या नांदेड शहरामध्ये खूप त्रास होत आहे त्या प्रमाण त्या त्याची सगळी माहिती घेऊन आज आढावा बैठक घेतलेली आहे आणि त्यानिमित्ताने माझ्या मतदारसंघामध्ये बरेच मागच्या दोन वर्षापासून महावितरणाचे सब्टेशन दोन मंजूर पाच मंजूर झालेले आहे बरेच दिवसापासून सुद्धा मी मागणी केली ती की बाबा याला जागा उपलब्ध करून द्या आणि दोन वर्षे अशीच लोटून गेले ते जागा उपलब्ध करून दिले नाही आज जे विजेचा प्रश्न निर्माण झालेला आहे हे सबटेशनमुळे निर्माण झालं आज झाली असतीचं पाचही सबटेशन आज एवढं लोड आलं नसतं आणि विजेचा प्रॉब्लेम झाला नसतं आज चोवीस तेवीस बारा बारा घंटे लाईट नाही काही पाण्याचा प्रश्न महापालिकेचा लाईट नसल्यामुळं पाण्याचं सुद्धा विस्कळीत कार्यक्रम झाला त्याच्यामुळं ते सुद्धा मागच्या वेळेस महापालिकेची सुद्धा बैठक घेतली के आयोजित केली आणि त्याच्यात कळाले की बाबा महावितरणचा आम्हाला खूप अडचण आहे आणि लाईट बरोबर वेळेवर सप्लाय होत नाही त्याच्यामुळं पुरवठा व्यवस्थित होत नाही आता पाण्यामुळं अडचणी शहरात लाईटमुळं अडचणी त्याच्यासाठी कशावर ना कशावर अवलंबून विषय असल्यामुळं महापालिकेची बैठक घेऊन आजसुद्धा नांदेड सुद्धा नांदेड शहरामध्ये नांदेड उत्तर मतदारसंघातली बैठक घेतली सुद्धा विषय मार्ग लावला तसंच पाच सबटिशियन आहे त्याला जागा मी स्वतः डेप्युटीसी मिटिंग झाली की मागच्या मिटिंगला जर ए सी साहेबाला सांगल्यानं आणि अभियंत्याला सांगल्यानंतर ती जागा उपलब्ध करून दिलेली आहे पाच चार पाच ठिकाणी जागा उपलब्ध झालेली आहे बाकी एका जागेचा प्रॉब्लम हनुमानगडचा तेसुद्धा काही दिवसात ते जागेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि लवकरात लवकर तीसुद्धा आपल्याला तिथंसुद्धा सबस्टेशन उभं करण्यात येईल आणि सप्टेशन जर पास झाले आपल्या नांदेड शहरामध्ये नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये तसं नका सुद्धा आहे तर पाच जर सप्टेशन झाले तर लाईट सप्लाय व्यवस्थित होईल आणि जे आपल्याला काही विजेचा प्रॉब्लेम येणार नाही विषयी तात्काळ मार्ग लागेल यासाठी आज बैठक घेतली त्याचप्रमाणे काही योजना आपल्यालाही माहीत नसतात मुख्यमंत्री स्वर योजना कृषी योजना अशा त्याच्यातून काही आपल्याला पाच एमई व्हीच एम व्ही असं एक हे आहे सब फिटर आहे फिटर त्याचं ते दहा एम ई व्ही केलं तर ते सुद्धा त्याचा लोड आपल्याला पाच पाच एम ईवर लोड होत नाही त्याच्यामुळं लोड खूप वाढलेला आहे एरिया त्याच्यामुळं दहा एम ई केलं तर आ, लोड हे कमी होईल आणि वीज शहराला चांगले देण्यात येईल त्याबरोबर तेसुद्धा आम्ही सुद्धा त्या, त्या, त्या योजनेतून मार्ग लावण्यासाठी अधिकाऱ्याला सांगितलेली आहे तशीच आर डी एस एस योजना एक आहे त्या योजनेतून आपल्याला शहराला काही डिपी नवीन काही पोलची सुविधा काही बऱ्याच ठिकाणी पोल नाहीत काही ठिकाणी लाईट नाही बऱ्याच ठिकाणी असं आहे की आ, दूर दूर लाईट आहे ला तार लोंबलेले आहेत ते सुद्धा मार्ग लावण्यासाठी सांगितले त्या योजनेमधून घेण्यासाठी सांगितले आणि नवीन पी जिथं आवश्यक आहे त्यास त्या ठिकाणी ग्रामीण भाग शहर भाग या ठिकाणी सुद्धा ग्रामीण भागातसुद्धा काही पोल लोंबलेले आहेत झुकलेले आहेत सुद्धा सरळीत करण्यात आता पाण्यापावसात दिवस आहेत आणि पाण्या झाडं लोंबलेली आहेत झाडं तारावर पडलेले सुद्धा तोडण्यास सांगितले त्याची सुद्धा लवकरात लवकर काम मार्ग लावण्यासाठी सांगितली तसंच आपल्या नांदेड शहरासाठी लाईटचा प्रॉब्लेम घडी घडी येत आहे जर जंगमवाडी जसं हाऊस आहे तसं तस त्यापरीनं आम्हाला नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये दोनशे वीस के व्ही असं एक लिंबगाव सर्कल इकडं नाळेश्वर सर्कल असं या ठिकाणी जर दोनशे के व्ही पाऊर हाऊस जंगमवाडीच्या पर्यन जर उभारलं तर नांदेडला विजेचा प्रश्न सॉल्व्ह होईल कारण येणाऱ्या काळामध्ये लाईटचा प्रॉब्लेम येणार आहे भरपूर कारण लोड वाढलेला आहे जसं तरोडा भागामध्ये दोन्ही तरुडे पंधरा हजार लोकसंख्या कंज्युमर होती आज तीस हजार एकोणतीस हजार कंझ्युमर झालेत म्हणजे ग्राहक झालेत त्याच्यामुळे लाईटचा प्रॉब्लम कर्मचारी कमी आणि आज तीस हजार कर्म क कंझ्युमर चारच क कर्मचारी त्याच्यामुळं त्याचीसुद्धा दोन तरोडा भागाची सांगवी आणि तरडा भाग असं दोन विभाग करण्यासाठी ते सुद्धा सांगितलेले आहेत लवकरात लवकर तेसुद्धा विषय मार्ग लाईल लागल तसेच आपल्याला तेहतीस की जी जाईल लाईन मोठी आहे सांगवी ते अशी येणारी लाईन आहे ते त्याचीसुद्धा छत्तीस लाख आपण मागच्या वेळेस मंजूर करून घेतलेली आहे सुद्धा ते लवकरात लवकर जिथं जिथं अडचण आली जसं कॅलनच्या कॅलन जाई तसं त्या लाईन रोडप्रमाणं ते पोल टाकून ती तेहतीस के लाईनचे ते, ते, ते मार्ग लावण्यासाठी सांगितले तसंच यशवंत नगर बरेच दिवसापासून त्या भागातले काही बरेच तरोडा भागामध्ये राजेश नगर भागामध्ये लोक मूर्तुमुखी पडले आणि यशवंत नगर या भागातीलसुद्धा तेहतीस के वी लाईन मोठी गेलेली आहे एलेवन लाईन गेलेली आहे तिथंसुद्धा त्या त्यासुद्धा सुद्धा मी पाठपुरावा केला त्या